सोन्याचे दागिने लुटणाऱ्या बाप लेकाला बारा तासात पोलिसांनी केली अटक. चाकूचा धाक दाखवून बावीस लक्ष रुपयाचे सोन्याचे दागिने लुटणाऱ्या बाप लेकाला गोंदिया पोलिसांनी अवघ्या बारा तासाच्या आत मध्यप्रदेश राज्यातून अटक केली आहे. पंचवीस जानेवारीला गोंदिया शहराला लागून असलेल्या फुलचूरपेठ गावातील प्रतीक उके यांच्या घरी आरोपी पिता पुत्रांनी रात्रीच्या सुमारास घरात प्रवेश करीत प्रतीक आणि त्याच्या आईला चाकूचा धाक दाखवून घरात असलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन येण्यास सांगत भीती पोटी स्वतःचा जीव वाचविण्यासाठी आई आणि मुलाने घरात असलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम आरोपींना आणून दिले असता आरोपीने पळ काढताच फिर्यादी प्रतीक उके यांनी घटनेची माहिती गोंदिया ग्रामीण पोलिसांना देताच पोलिसांनी घटनास्थळी येत फिर्यादी यांच्याकडून आरोपी संदर्भात विचारपूस करीत संशयित आरोपीच्या घरी धाड टाकत विचारपूस केली असता आरोपीने सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरे दिली, मात्र सकाळी पोलिसांनी आरोपीच्या घरी पुन्हा जाऊन पाहणी केली असता आरोपी पिता पुत्र दोन्ही घराला ताला लावून पळून गेल्याचे निदर्शनास येताच पोलिसांनी त्यांच्या मोबाईल नंबर वरून लोकेशन ट्रॅक करीत आरोपी मुकेश डोंगरे याला लांजी तालुक्यातून अटक केली आहे, तर मुलगा आर्यन डोंगरे याला बालाघाट जिल्ह्यातून एस टी बसने प्रवास करताना अटक केली असून त्याच्या जवळून चोरीला गेलेले सोने आणि चांदीचे दागिने आणि रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. गोरख भामरे पोलीस अधीक्षक गोंदिया. तर विशेष बाबा म्हणजे आरोपी बाप लेक हे फिर्यादीच्या घरा शेजारी राहत असून फिर्यादीच्या घराबद्दल त्यांना सर्व माहिती असल्याने त्यांना हा गुन्हा घडवून आणला असल्याचे पोलिसांच्या जबाबात कबूल केले आहे. त्यामुळे पोलिसांनी देखील घराशेजारी राहणाऱ्या लोकांना आपल्या विषयी इतरांना माहिती देऊ नये असा सल्ला पोलिसांनी दिला आहे.
बिअर घेऊन फिरताना दिसले होते. त्यांचं काही अं, लोकांना काय?
ते त्या एक गँग जी आहे ती संशयास्पद त्यांनी एक ठिकाणी घरफोडीसुद्धा केली होती. त्या अनुषंगाने आपण कंटिन्यू दोन तीन दिवस कॉम्बिंग ऑपरेशन आणि सर्व लॉजेस वगैरे चेकिंग केलेले आहेत. त्यानंतर त्यांचं लोकेशन तर कोणी मिळालं नाही परत, परंतु त्यांनी ज्या ठिकाणी घरफोडी केली आहे तिथले आपल्याला काही चान्स फिंगरप्रिंट्स वगैरे मिळाले आहेत. ते फिंगरप्रिंट्स आपण ट्रेस करत आहोत आणि त्या घरफोडीचा तपास करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
नगर परिसरामध्ये एक घरफोडी झाली होती. अ, किती आरोपी अटक करण्यात आले आहेत. काय तो सगळा प्रकार होता आणि किती लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे?
हा जबरी चोरीचा प्रकार आहे. दिनांक सव्वीस एक दोन हजार सव्वीस रोजी गोंदिया ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत सेलटॉक्स कॉलनी येथे रात्री साडेबारा वाजता एक जबरी चोरीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये फिर्यादी प्रतीक उईके आपल्या आईसोबत राहतात आणि रात्री साडेबारा वाजता त्यांच्या घराचा दरवाजा नॉक करून दोन व्यक्ती ज्यांनी चेहऱ्यावरती मास्क बांधला होता ते जबरदस्ती घरामध्ये आत शिरले आणि त्यांना मारहाण करून त्यांना चाकूचा धाक दाखवून हातपाय बांधून त्यांनी घरातून जवळपास एकशे एकोणचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने, चारशे अडतीस ग्राम चांदीचे दागिने आणि अठ्ठावीस हजार रुपये रोख असा एकूण जवळपास वीस लाख शहाण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो जबरी चोरी करून नेला होता. या घटनेची माहिती मिळताच क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीस स्टेशन यांनी घटनेचा तपास सुरू केला आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची घरझडती घेतली असता त्यांची चौकशी केली याच्यामध्ये आणि चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आले, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा त्यांचे वर्तन संशयास्पद वाटले, त्यांचं लोकेशन करून त्यांना अटक केली. अटक केली असता त्यांनी घटनेची कबुली दिली आणि जवळपास पूर्ण वीस लाखाचा मुद्देमाल त्यांनी काढून दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी गुन्ह्यात वापरलेला मोबाईल आणि एक स्कूटी ही सुद्धा जप्त करण्यात आली आहे.
हे दोन्ही आरोपी मूळचे कुठले आहेत आणि यांना काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
दोन्ही आरोपी काही वर्षांपूर्वी छत्तीसगड येथे येथून गोंदियामध्ये स्थायिक झाले असे समजून येत आहे. आपले लोकल तर त्यांचे काही क्राईम रेकॉर्ड दिसून येत नाही आहे, परंतु त्यांचे फिंगरप्रिंट्स वगैरे आम्ही काल घेतलेले आहे. इतर राज्यांमध्ये त्यांचे काही पूर्वीचं क्राईम रेकॉर्ड आहे का ते आम्ही चेक करत आहोत त्याच्यामध्ये.
मोटरसायकल आणि मोबाईल घेऊन एकूण किंमत किती आहे सर?
सर, त्याच्यामध्ये मोबाईल, मोटरसायकल आणि एकूण जप्त मुद्देमाल असा जवळपास बावीस लाख रुपयांचा एकूण टोटल मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये
चोरी झाल्यानंतर कुठल्या दुसऱ्या राज्यामध्ये पळून जाण्याच्या बेतात होते आरोपी?
त्याच्यामध्ये आरोपींना ज्यावेळेस आपण पहाटे ताब्यात घेतला आणि घरझडती घेतली त्याच्यावेळेस काही त्यांनी माहिती दिली नाही. त्यानंतर आपण काही वेळ चौकशी करून त्यांना परत सोडून दिले. त्यानंतर काही वेळाने आपली टीम त्यांच्या घरी पुन्हा एकदा चौकशी करण्यासाठी गेली असता त्यांच्या घरी लॉक लावलेले मिळून आले होते. तर लॉक लावल्यावरती आपला संशय अजून बळावला आणि त्यांचे आपण लोकेशन काढले असता पहिला फिर्यादी तो मध्य प्रदेशमध्ये बालाघाटच्या जवळ त्याचे लोकेशन आले. तर तातडीने आपली टीम जाऊन त्याला रस्त्यावरूनच तिथे ताब्यात घेण्यात आले. तिथे त्याला विचारपूस केली असता त्याने सांगितले की ही चोरी त्याने त्याच्या मुलासोबतच केलेली होती. मुलाचं लोकेशन विचारलं असता त्याने सांगितलं की त्याने मुलाला बस स्टँडवर ड्रॉप केलेला आहे. तर मुलाचं लोकेशन काढले असता तो सुद्धा एका बसमध्ये होता, तर त्याला सुद्धा बसमधून ताब्यात घेण्यात आले. ज्यावेळेस त्याला बसमधून ताब्यात घेतले त्यावेळेस त्याच्याकडे एक पिशवी होती, त्या पिशवीमध्ये हा सर्व मुद्देमाल मिळून आला होता. त्यानंतर मग जी स्कूटी आहे ती त्यांच्या राहत्या घरातून जप्त करण्यात आलेली आहे.
सर, आरोपी हा अं, जिथून चोरी केली त्याच्या बाजूलाच अं, घरभाड्याने राहत होता असं.
बरोबर आहे, आरोपी जे आहे ते फिर्यादीच्या घरापासून जवळच त्यांच्या कॉलनीच्या मागेच राहत होता आणि त्यांनी फिर्यादीशी काही ओळखसुद्धा वाढवलेली होती. फिर्यादीकडे तो काही दिवसांपासून वारंवार चकरा मारत होता आणि त्यांच्याशी ओळख वाढण्याचा, त्यांची जास्तीत जास्त माहिती काढण्याचा तो प्रयत्न करत होता. आणि त्या माहितीमधून त्याला समजले होते की फिर्यादींकडे थोडा चांगला पैसा आहे वगैरे आहे. ते समजल्यानंतरच त्यांनी या घटनेचा प्लॅनिंग केलेलं असं दिसतंय.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार आपण या संदर्भात?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करू की आपल्या आसपास जे नागरिक नव्याने वास्तव्यास येत आहेत त्यांची माहिती आपण पोलिसांना द्यावी. त्याचबरोबर आपल्या घरामधील जे काही महत्त्वाची माहिती, संवेदनशील माहिती ती बाहेरच्या अनोळखी व्यक्तींना देऊ नये. जर कोणी संशयास्पद वर्तन करत असेल तर ते तातडीने पोलिसांना त्याची माहिती दिली पाहिजे. त्यांचे बॅकग्राऊंड वगैरे आम्ही चेक करू त्याच्यामध्ये.
कर्मचाऱ्यावर एका महिलेने गंभीर आरोप केलेले होते. काय कारवाई करण्यात आली त्या कर्मचाऱ्यावर?
याच्यामध्ये हा कर्मचारी आहे, ते त्याच्यामध्ये जे तक्रारदार आहेत त्यांच्याकडून प्राथमिक माहिती घेऊन त्यांना निलंबित करण्यात आलेले आहे. त्यांची प्राथमिक चौकशीसुद्धा पूर्ण झालेली आहे आणि पुढची जी विभागीय चौकशी आहे ती सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दिलेली आहे. विभागीय चौकशी पूर्ण झाल्यावरती त्याचे जे निष्कर्ष निघतील त्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
या पोलीस कर्मचारी याच्या आधी अगोदर देखील सर, म्हणजे ग्रामीणमध्ये असताना त्याच्यावर एकदा निलंबनाची कारवाई केली, त्याच्या अगोदर देखील. तर अ, पोलीस खाता जर अशा कर्मचाऱ्यांमुळे बदनाम होत असेल तर त्याच्यावर काय उपाययोजना करणार?
हे बरोबर आहे, त्यामुळेच आपण त्याच्यामध्ये तातडीने प्राथमिक चौकशी केलेली आहे. विभागीय चौकशीसुद्धा ही एका महिन्याच्या मध्ये आतमध्ये पूर्ण होणार आहे. जे काही निष्कर्ष निघतील त्याच्यानुसार शंभर टक्के कडक कारवाई केली जाईल. अशा प्रकारच्या प्रवृत्तींना, अशा प्रकारच्या व्यक्तींना पोलीस दलामध्ये थारा बिलकुल नाही आहे आणि अशा प्रकारचे चुकीचे काम जर करत असेल कोणी तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल. कोणालाही त्यामध्ये विशेष काही सहाय्य दिले जाणार नाही.
ठीक आहे.